श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's Cornerमध्ये. तर आज होता सोमवारचा दिवस. खरं तर माझी काही कामं बऱ्याच दिवसांपासून पेंडिंग होती. जसं की मी पालक आणि तांदळीच्या भाजीचं बी आणलं होतं आणि हे जे छोटे छोटे टब दिसतात तुम्हाला ब्लॅक कलरचे, हे मी ॲक्च्युली पालेभाज्या लावण्यासाठीच स्पेशल घेतलेत. एकामध्ये तर आळूची दे हे लावलेले आहेत गड्डे, दुसऱ्यामध्ये थोडे टोमॅटोची काही रोपं लावली आहेत आणि त्याच्यातच मी तांदळीचंही बी टाकलं होतं आणि अलीकडचा जो ब्लॅक टब दिसतो आहे त्याच्यामध्ये मी पालकचं बी टाकलं होतं. तर पालेभाज्यांवरती खूप माती टाकायची नाही, त्यामुळे जस्ट थोडीशी माती पसरली. आणि अर्चूला बघू शकता तुम्ही, मी जसं नवीन एखादं रोप लावलं की मी त्याला पाणी घालते, त्याला माहिती आहे. आणि हा जो पांढरा जग आहे, हा आमचा झाडांना पाणी घालण्याचा जग आहे, त्यामुळे तो लगेच जाऊन घरात धावत गेला आणि तो जग घेऊन आला. त्यानंतर मी ॲक्च्युली स्प्रेनी पाणी दिलं, कारण छोट्या छोट्या बिया होत्या. सो जर डिरेक्टली पाणी ओतलं असतं तर पुन्हा सगळं ते हललं असतं आणि बिया वरती आल्या असत्या. आणि हा स्प्रे हा मी जनरली माझ्या बागेमध्ये ह्यासाठी वापरते की आमच्या गॅलरीच्या समोर पोडियम आहे आणि बऱ्यापैकी धूळ येते तिथून, प्लस काही कन्स्ट्रक्शन वर्कही सुरू आहे अजून, त्यामुळे मग खूप धूळ आहे तशी माझ्या घराला. आणि मग हीच धूळ सगळी झाडांवरही बसते, झाडांच्या पानांवरही बसते. आणि बरेचदा ज्यावेळी मी अर्चितला गॅलरीत घेऊन उभी असते तो पटकन झाडांच्या पानांना हात लावतो आणि लहान मुलं अचानक तोंडातही घालतात ते हात. सो मग मी ह्या स्प्रेनी एक दोन एक दोन दिवसातून झाडांच्या पानांवर स्प्रे करते, ज्याच्यानी वरची मा माती धूळ सगळी निघून जाते. त्यानंतर ॲक्च्युली माझ्याकडे मनी प्लांटचीही काही रोपं होती, पण झालं असं होतं की अगोदर मी ज्यावेळी ती कुंडीत लावली होती तर शिफ्टिंगच्या वेळी वगैरे थोडं लक्ष नाही दिलं गेलं त्यांच्यावर, सो ती खूप कोमेजल्यासारखी झाली होती. म्हणून मग मी त्यांना असं बरणीमध्ये लावलं होतं, पण बरणीतही त्यांना हवी तशी ग्रोथ मला दिसत नव्हती. म्हणून मग त्यातली दोन रोपं मी अगोदरच दहा पंधरा दिवसांपूर्वी काढून दुसऱ्या कुंडीत लावून बघितली. अगोदर चार रोपं होती माझ्याकडे टोटल, त्यातली दोन अगोदर मी एका कुंडीत लावली होती आणि पंधरा वीस दिवसातच ती एवढी छान ग्रो झाली. म्हणून मग आता ही उरलेली दोन रोपंसुद्धा मी ह्या कुंडीत राहून लावून घेतली. तर बागेत जो काही पानांचा कचरा निघायचा, कारण ही कुंडी मोकळी होती म्हणून मी सुरुवातीला त्याच्यात ठेवायचे, तो तो सगळा काढून घेतला. कुंडी पुन्हा एकदा व्यवस्थित फिल केली आणि त्याच्यात ही रोपं लावली. आणि हा तो मनी प्लांट आहे जे मी आत्ता म्हटलं की मी पंधरा दिवसांपूर्वी कुंडीत लावला होता आणि पंधरा ते वीसच दिवसात तो एवढा छान ग्रो झाला होता. त्याला मी कसलंही खत घातलं नव्हतं, काहीही नाही, फक्त ताकाचं पाणी एकदा ओतलं होतं.
आणि हे आहे माझ्या गार्डनमधलं ब्रह्मकमळाचं रोप. खरं तर माझ्या आईकडे तऱ्हेतऱ्हेची झाडाची रोपं आहेत, पण तिच्याकडे ब्रह्मकमळ नाही आहे. आणि मला नेहमी वाटायचं की आपल्यात ब्रह्मकमळ असावं, म्हणून मग मी आवर्जून हे ब्रह्मकमळाचं ॲक्च्युली मी हे पान लावलं होतं, माझ्या एका मैत्रिणीने मला दिलं होतं, सो तिच्याकडून घेऊन लावलं होतं आणि त्याला आता छान फूट यायला लागली. त्यानंतर आर्चीच्या बाबांचे काही कपडे होते. तर आमच्या सोसायटीत एक खूप छान उपक्रम राबवला जातो की जर तुम्हाला काही न लागणारी कपडे असतील किंवा मुलांची खेळणी असतील तर तुम्ही सोसायटीमध्ये जमा करू शकता, मग ती गरजवंत लोकांना दिली जातात. पण तिथे जमा करताना जी अगदी चांगली कपडे आहेत फक्त तीच मी खाली नेऊन देते. जर कुठं थोडंफार फाटलेलं असेल किंवा जसं की आपल्याला कळतं धुवून विरल्यासारखी होतात काही कपडे, अशी कपडे मी खाली देत नाही, कारण शेवटी त्या लोकांनाही चांगलीच कपडे दिली जावीत असं वाटतं. त्यामुळे मग फारशी खराब झालेली मी देत नाही खाली कपडे. आणि मग जी जी त्यांची चांगली कपडे होते ती सगळी खाली देऊन आले. आणि ही सगळी अशी कपडे होते की जी म्हणजे कुठे फाटली होती किंवा जास्त खराब झाली होती, मग यांना फेकून देण्याऐवजी मी यांची अशी छोटे छोटे कापड काढून ठेवते, जेणेकरून मी ॲक्च्युली घरात फार इंटिरियर केलं आहे आणि त्याच्यावर प्रचंड धूळ बसत असते सतत. सो मग डस्टिंगसाठी ह्या कपड्यांचा खूप छान वापर होतो. आपण जे नॅपकिन्स वापरतो मग ते वापरले की पुन्हा ते वॉश करा आणि पुन्हा त्यांनी ज्यावेळी आपण डस्टिंग करतो तर कुठेतरी ती धूळसुद्धा येते किंवा मग डस्टिंग केलं तरी थोडंसं चिकटपणा जाणवतो. तो अवॉइड करण्यासाठी जनरली मी ह्या पद्धतीचा वापर करते की असे छोटे छोटे कपडे काढायचे आणि फार फार तर एकदा नाही तर दोनदा त्यांनी डस्टिंग करून घ्यायचं आणि ते डिरेक्टली फेकून द्यायची. सो साधारण एवढे कपडे निघाले होते, म्हणजे मला दोन तीन महिने आता काही त्रास नव्हता, दोन तीन महिने माझं डस्टिंग सगळं व्यवस्थित होणार होतं. त्यानंतर आज सोमवार होता, त्यामुळे अर्चीच्या बाबांचा उपवास होता, त्यामुळे काय करावं कळत नव्हतं, कारण माझ्याकडे भाजीला काहीच नव्हतं दोन तीन दिवस. आणि त्यांना मी रोज दोन तीन दिवस सांगते, सो ते म्हणतात घेऊन येतो घेऊन येतो, आता बघूयात कधी घेऊन येतात. तर एक हे भरताचं वांगं होतं, मग ते वांगंच शिजायला टाकलं. खरं तर पूर्वी मी गॅसवर वांगं भाजायचे, पण आजकाल असं म्हणतात त्यांनी कॅन्सर वगैरे होऊ शकतो, त्यामुळं मग मी या पद्धतीने भरीत करते. आणि खरं तर माझ्या आईने सुद्धा अशाच पद्धतीने दुधी भोपळ्याचं भरीत केलं होतं, पण थोडीशी वेगळी पद्धत होती ती. त्यात अगोदर सालं काढली गेली होती, तर वांग्याची आपण आधी साल नाही काढू शकत. तो तो व्हिडिओसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन चेकआउट करू शकता. इथे मी एक वांगं घेतलं होतं, मधोमध चिरलं होतं, त्याचं देठ काढलं होतं आणि त्यासाठी दोन टोमॅटो कट करून घेतले होते. त्यामध्ये दोन ते तीन मिरच्या आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या टाकल्या होत्या आणि हे सगळं थोडंसं तेल टाकून मंद आचेवर शिज शिजण्यासाठी ठेवून दिलं होतं. साधारण एक पाच सहा पाच ते सात मिनटं हे शिजवून घ्यायचं. पण शिजवतानाही हे दोन तीन वेळा उघडून फोडी दोन तीन वेळा हलवून घ्यायच्या. सोबतच इतरही कामं सुरू होती, कारण उपवासाचा दिवस होता, त्यामुळे देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी गोडाचंही करायचं होतं. मग म्हटलं बऱ्याच दिवसांपासून रव्याची खीर केली नव्हती, सो मग म्हटलं रव्याची खीरही करावी. मग एकीकडे रव्याची खीर क करायची प्रोसेस सुरू होती, सोबतच वरण भाताचा कुकरही लावून घेतला होता. आणि मला पर्सनली वरण आवडत नाही, त्यामुळे मग मी थोडंसं दाल तडका करणार होते. आणि इकडं माझं बाळ बिचारं, मी भरतासाठी लसूण काढला होता ते त्यांना बघितलं होतं आणि एकटाच मग खेळत बसला होता. सगळे लसूण काढले होते आणि त्याच्या साल काढून बिचारा खेळत होता. कारण ॲक्च्युली मी फार वेळ यांची वाट बघितली होती, कारण अर्चितला घेऊन स्वयंपाक करणं थोडं डिफिकल्ट जातं. आणि थोडा वेळ तो खेळला, पण नंतर मी त्याला कडेवर घेऊनच मग सगळा स्वयंपाक केला होता. त्यामुळे <laughs> तुम्ही बघू शकता मला फक्त एका हाताने सगळं करता येत होतं, दुसऱ्या हातामध्ये मी अर्चूला घेतलं होतं. तर हे सगळं शिजलं छान. थोडंसं पाण्याचाही शिंतोडा देऊन वाफ काढून घ्यायची, म्हणजे पटकन छान शिजलं जातं. त्यानंतर शिजल्यावर थोडंसं झाकण ठेवून पाच मिनटासाठी बाजूला ठेवायचं, जेणेकरून साली पटकन निघतात. त्यानंतर कढईमध्ये एक पळी तेल टाकून जिरं आणि मोहरी तडतडून घेतली. त्यानंतर त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकला व कांदा छान भाजून घेतला. कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा, म्हणजे तो कच्चा वाटत नाही आणि चांगला लागतो भरिताला. सो कांदा छान लाल झाला की त्यामध्ये वांग आणि टोमॅटो यांचं जे आपण स्मॅश करून मिश्रण केलं होतं ते मिश्रण टाकून घेतलं. लसूण आणि मिरचीसुद्धा छान स्मॅश करून घ्यायची. त्यातूनही जर काही मोठ्या फोडी वाटल्या तर उलटण्यानेही तुम्ही अशा छान क्रश करू शकता. त्यानंतर नंतर चवीपुरतं मीठ आणि थोडीशी चटणी टाकायची, म्हणजेच कांदा लसूण मसाला, व थोडंसं पाणी ओतून शिजवून घ्यायचं. पाणी ओतून शिजवून घेतलं की पुन्हा एकदा स्मॅशरने सगळं छान बारीक करायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं आणि तयार होतं आपलं छान चमचमीत असं वांग्याचं भरीत. असं भरीत एकदा नक्की ट्राय करून बघा, सगळ्यांना नक्की आवडेल. त्यानंतर लगेचच दाल तडकाही करायला घेतला. सर्वप्रथम कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं. थोडंसं तेल टाकून जिरं, मोहरी, हळद, हिंग आणि कढीपत्ता यांची फोडणी दिली आणि कुकरलाच मी डाळ शिजवून घेतली होती. डाळी मी शक्यतो थोड्याशा मिक्स लावते, म्हणजे दोन चमचे मूग डाळ, एक चमची एक चमचा तूर डाळ आणि एक चमचा मसूरची डाळ जी लाल आपली असते ती.
सो अशा तीन चार डाळी मी एकत्र लावते, जेणेकरून थोडीशी चवही छान येते दाल तडकाला आणि अर्चितही ते खातो, त्यामुळे मग त्यालाही थोडंसं छान पौष्टिक हे होतं. सो तडका देऊन झाला की त्यामध्ये थोडा उभा चिरलेला कांदा छान परतून घेतला. कांदा परतून झाला की त्यामध्येच थोडेसे टोमॅटो टाकूनही परतून घेतले आणि कांदा टोमॅटो परतून झाल्यानंतर जी डाळ मी शिजवून घेतली होती ऑलरेडी कुकरला, सो मग ती डाळ टाकून घेतली आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ओतलं, चवीपुरतं मीठ आणि जे आपला कांदा लसूण मसाला असतो म्हणजे आपली चटणी ती थोडीशी टाकली आणि छान मिक्स करून घेतलं. तुम्ही जर वरण लवर असाल तर हे सगळं सेम पद्धतीने करा, फक्त लाल तिखट टाकू नका, असं वरणही खूप छान लागतं. नंतर शेवट थोडंसं चिंच गुळाचं पाणीही टाकलं होतं मी, ज्याने चव खूप छान येते दाल तडकाला. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि मी जस्ट ताटं वाढायला घेत होते तेवढ्यात लाईट्स गेल्या. सो इतका मूड ऑफ झाला, कारण यांना ताट देत होते आणि लाईट्स गेल्या. मग ह्यांचं ताट करून घेतलं आणि हे उपवास सोडायला बसले. ह्यांचं जेवण सुरू होतं, मग मी तोपर्यंत माझं ताट करायला घेतलं. चपात्या, भात, वांग्याचं भरीत, डाळ फ्राय, रव्याची खीर, कोशिंबीर. सो मग आम्ही छान रात्री जेवण केलं आणि असा संपला आमचा आजचा दिवस.
कोथिंबिरीच्या वड्या आणि तळण असा मेनू होता.
तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळतील व एकही व्हिडिओ मिस होणार नाही. So please like, share and subscribe my channel. Thanks for watching my videos. Stay tuned. Good night.